दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या सरकारी निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडल्याचा आरोप करण्यात आलाय. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या घरी असलेल्या एका स्टोर रूम मध्ये आग लागली. त्याच ठिकाणी कथितरित्या रोख रक्कम आढळून आल्याचा आरोप आहे. दिल्ली पोलिसांनी दिलेले काही फोटो आणि व्हिडिओ देखील समाविष्ट आहेत. यात जळालेल्या नोटा दिसत आहेत, मात्र अहवालातील काही भाग संघटित करण्यात आलेला आहे, म्हणजेच तो भाग काळ्या रंगात लपवण्यात आलाय. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या सरकारी निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडल्याचा आरोप करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश डी के उपाध्याय यांच्या न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावरील अहवाल आणि यशवंत वर्मा यांनी केलेल्या बचावाचा अहवाल सार्वजनिक केलाय. या प्रकरणी भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश डी के उपाध्याय यांना प्राथमिक चौकशी करण्याचे आदेश दिले. डी के उपाध्याय यांनी सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय की या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडे न्यायाधीश यशवंत वर्मा यांनी म्हटलंय की त्यांच्या विरोधात कट रचला जातोय. त्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबियांनी कधीच अशी रोख रक्कम ठेवलेली नव्हती. या अहवालात दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश डी के उपाध्याय यांनी असं म्हटलंय की पंधरा मार्च रोजी त्यांना दिल्लीच्या पोलीस आयुक्तांचा फोन आला आणि त्यांनी न्यायाधीश वर्मा यांच्या घरी लागलेल्या आगीबद्दल सांगितलं. आयुक्तांनी त्यांना नेमकं काय सांगितलं हे अजूनही गुलदस्त्यात आहे. त्यानंतर सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना डी के उपाध्याय यांनी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या घटनेची माहिती दिली. न्यायाधीश उपाध्याय हेही म्हणालेत की यशवंत वर्मा यांच्या घरी तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकाने दिलेल्या माहितीनुसार पंधरा मार्चच्या सकाळी काही जळालेल्या वस्तू स्टोर रूम मधून बाहेर काढण्यात आल्या. त्यानंतर डी के उपाध्याय यांनी त्यांच्या सचिवांना म्हणजे यशवंत वर्मा यांच्या घरी तपासणीसाठी पाठवलं. उपाध्याय यांच्या अहवालात पोलीस आयुक्तांकडून पाठवण्यात आलेल्या काही अहवालांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. या अहवालात म्हटले की स्टोर रूम मध्ये चार ते पाच पोत्यांमध्ये भरलेली रोख रक्कम आढळून आली आहे. न्यायाधीश उपाध्याय यांनी त्यांच्या अहवालात लिहिले की त्यांनी केलेल्या तपासानुसार स्टोर रूम मध्ये केवळ कुटुंबातील सदस्य, घरातील नोकर आणि माळी यांचाच येणं जाणं व्हायचं. त्यामुळे या प्रकरणात आणखी तपास करण्याची गरज आहे. पोलीस आयुक्तांनी डी के उपाध्याय यांना काही फोटो आणि व्हिडिओ देखील पाठवले आहेत. यामध्ये घराच्या एका खोलीत नोटा जळताना दिसत आहेत.
न्यायाधीश डी के उपाध्याय यांचं म्हणणं आहे की त्यांनी हे फोटो सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना देखील पाठवले आणि यशवंत वर्मा यांना देखील दाखवण्यात आलेले आहेत. न्यायाधीश यशवंत वर्मा यांनी स्वतःचा बचाव करताना असं म्हटलंय की घरात आग लागली तेव्हा ते मध्य प्रदेशात होते. पंधरा मार्चच्या संध्याकाळी ते दिल्लीत परत आले. आग लागली तेव्हा त्यांच्या घरी त्यांची मुलगी आणि घरातले कर्मचारी उपस्थित होते. मात्र त्यांना आग विझवल्यानंतर स्टोअररूममध्ये रोख रक्कम आढळून आली नाही. यशवंत वर्मा यांच्या मते दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी त्यांना व्हिडिओ दाखवल्यानंतरच या रकमेची माहिती मिळाली. वर्मा यांनी त्यांच्या उत्तरात लिहिले की एखाद्या व्यक्तीने एवढी मोठी रक्कम अशा एका खोलीत ठेवली जिथे कुणीही येऊ शकत होतं, असं म्हणणंच मुळात अविश्वसनीय आहे. वर्मा म्हणाले की ते केवळ बँकेतूनच पैसे काढतात आणि त्यांच्याकडे सगळ्या व्यवहाराचे पुरावे देखील आहेत. वर्मा म्हणाले की त्यांना ही कथित रक्कम कधीच देण्यात आली नव्हती किंवा त्यांनी ती कधीच बघितली देखील नव्हती. त्यांनी याबाबत कर्मचाऱ्यांना देखील विचारलं आणि त्यांनी देखील सांगितलं की स्टोर रूम मधून कोणतीही रोकड काढली गेली नाही. न्यायाधीश वर्मा म्हणाले की हे संपूर्ण प्रकरण म्हणजे त्यांच्या विरोधात रचलेलं एक षडयंत्र आहे. ते म्हणाले की या संपूर्ण प्रकरणामुळे माझ्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचला आहे. मी उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून दहा वर्षांपेक्षा अधिक काळ काम केलंय, ते सर्व आता धुळीस मिळाले. तसेच ते पुढे म्हणाले, आजवर त्यांच्या विरोधात एकही आरोप झालेला नाही आणि डी के उपाध्याय यांनी त्यांच्या संपूर्ण न्यायिक कारकिर्दीची देखील चौकशी करू शकतात. आता हे प्रकरण भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी स्थापन केलेल्या समितीकडे सोपवण्यात आले. यासोबतच पोलिसांकडून सरन्यायाधीश यशवंत वर्मा यांचे गेल्या सहा महिन्यांपासूनचे कॉल रेकॉर्ड देखील मागितले आहेत आणि यशवंत वर्मा यांना त्यांच्या फोनमधील कोणतेही डेटा डिलीट करण्यास मनाई केली आहे. सध्या न्यायाधीश यशवंत वर्मा यांना कोणतीही न्यायालयीन जबाबदारी न देण्याचा निर्णय सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी घेतलाय. या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.